आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. मिरजेत सिव्हिल मधून तीन दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्याने खळबळ उडाली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कविता समाधान आलदर वय अडतीस, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला तीन दिवसांपूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदर यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा असल्याचे सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्याने तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीचा उद्देशाने अज्ञात महिलेने हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचे चित्रण झाले आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला आहे.
नवरा बायकोनी लेकरं गळ्याला बांधले ते. माझ्या एवढ्या सगळ्या लेकीला मी संसार केला, मी तुम्ही कशी काढले बाबा. माझं लेकरू माझ्यावर एवढे तरी काय.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी शिजर इथं शिजर झालं काल तीन वाजता आणि तीन वाजता शिजर झालं पा एक तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन चार सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी ब चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असंच ओळखीची. आणि तिनं बरोबर पाय कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, नाही म्हणली मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे असू दे.
आम्ही जेवायला
आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. सोळा नंबरला म्हणली मुलाला लस टोचायचे, लस टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
मॅडम काढून नेला.
पेपर बी काढून नेला. अं, पुन्हा मी ह्यांना विचारलं, सोळा नंबरला नेले. मी परतच आलो सोळा इथं इथं सोळा नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं, लक्ष्मी म्हणलं, पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी.
आज दुपारी अ, सव्वा बाराच्या सुमाराला अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील पी एन सी वॉर्डातनं अ, एका अ, महिलेचा अ, चौथं बेबी होतं तिचं आणि तिचं दोन दिवसापूर्वी सिझेरियन सेक्शनने ऑपरेशन झालं होतं आणि ते बाळ डिलिव्हर झालं होतं. तर त्या पी एन सी वॉर्डातनं एका अनोळखी अ, महिलेनं ते बाळ चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. अ, ती महिला अ, त्या अ, रुग्णाची नातेवाईक आहे असं भासवून अ, त्या पी एन सी वॉर्डमध्ये वावरत होती अ, आणि बी सी जी इंजेक्शन द्यायच्या बहाण्याने अ, आईकडून तिने ते बाळ हस्तगत केलं आणि साधारण सव्वा बाराच्या सुमाराला अ, ऑटोमध्ये बसून ती अ, या रुग्णालयातून निघून गेली आहे. C C T V footage मिळालेलं आहे या संपूर्ण घटनेचं. त्या अ, अनोळखी महिलेचा चेहरा आणि अ, ऑटोचा नंबर हे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे सगळं एम एल सी ह्याची आधी रुग्णालयातर्फे केली आणि एफ आय आर दाखल करण्याची प्रोसिजर सुद्धा केलेली आहे आणि महात्मा गांधी पोलीस चौका चौक चौकातल्या पोलिसांकडनं अ, पुढील तपास सुरू आहे. अ, ऑटोचा तपास लागलेला आहे अशी माहिती पोलिसांकडनं आत्ताच मिळालेली आहे आणि पुढील तपास त्यांच्याकडनं सुरू आहे. या स- अ, प्रकरणाची संपूर्ण माहिती वरिष्ठ कार्य कार्यालयाला अ, कळवलेली आहे आणि एक चौकशी समिती अ, या ठिकाणी वरिष्ठ अध्यापक या महाविद्यालयातले आहेत, अ, त्यांची एक चौकशी समिती अ, वैद्यकीय अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बसवलेली आहे. त्यांचा अहवाल अ, दोन दिवसामध्ये सादर करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. अहवाल मिळाल्यानंतर आणि पोलिसांचा अहवाल मिळाल्यानंतर अ, पुढची कारवाई यावरची केली जाईल.
घटनेत
अ, सुरक्षा रक्षकांनी थोडंसं अजून सतर्क राहायला पाहिजे होतं, अ, पण रुग्णांची गर्दी आणि त्या पर्टिक्युलर वॉर्डमधली अ, रुग्णांची गर्दी थोडीशी जास्त असल्यामुळं अ, कोण कुणाचा नातेवाईक आहे हे थोडंसं कळायसाठी अवघड होतं. अ, पण ती प्रक्रिया आता राबवावी लागेल असं वाटतं. एका रुग्णाच्या अ, कॉटच्या शेजारी एकच नातेवाईक आणि त्या नातेवाईकाची सुद्धा खात्री पटवूनच तिला आतमध्ये प्रवेश ह्या प्र प्रक्रिया थोड्याशा कराव्या लागतील, हे हे अ, या निमित्तानं अ, करायला लागेल असं वाटतं.